Happy Pics Tourismच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या पाठिंब्याने आम्ही अठराशे सदस्यांचा टप्पा पार केला आहे. तुमचा विश्वास, प्रेम आणि आशीर्वाद सदैव आमच्यासोबत असेच राहू द्या. आम्ही भारतातील विविध प्रवासी विभागाची माहिती सामायिक करण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्यामध्ये मंदिरे, ऐतिहासिक ठिकाणे, ॲडव्हेंचर किंवा ट्रेकिंगची ठिकाणे समाविष्ट आहेत. ही व्हिडिओ मालिका भारतातील किल्ल्यांबद्दल आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये हरिहर म्हणजे हर्षगड किल्ल्याची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. महाराष्ट्रातील अद्भुत किल्ल्यांमध्ये हरिहर किल्ला आहे. किल्ला सह्याद्रीच्या हिरव्यागार टेकड्यांच्या माथ्यावर वसलेला आहे. त्याला पश्चिम घाट म्हणून देखील ओळखले जाते. हा महत्त्वपूर्ण गड महाराष्ट्र आणि गुजरातला जोडणारा गोंडा घाट मार्गे व्यापार मार्गाकडे लक्ष ठेवण्यासाठी करण्यासाठी बांधण्यात आला. आज हा किल्ला ट्रेकर्ससाठी आकर्षणाचे केंद्र बनले आहे. पश्चिम घाटाच्या त्र्यंबकेश्वरच्या पर्वतावर हरिहर किल्ला आहे. किल्ल्याची स्थापना सोना किंवा यादव वंशात झाली, म्हणजेच नवव्या ते चौदाव्या शतकात झाली. त्यावेळी गोंडा घाटातून जाणाऱ्या व्यापार मार्गाच्या सुरक्षेच्या दृष्टीने हा किल्ला खूप महत्त्वाचा होता. अहमदनगर राजघराण्यातील व्यापलेल्या किल्ल्यांपैकी हा एक किल्ला होता. सोळाशे छत्तीस मध्ये हरिहर किल्ल्यासह त्र्यंबक, त्रिंगलवाडी व इतर काही आताचे पुणे शहाजी भोसले यांनी मोगल जनरल खान झमानच्या ताब्यात दिले. मग अठराशे अठरा मध्ये त्र्यंबकच्या पंत नंतर हरिहर किल्ला इंग्रजांच्या ताब्यात देण्यात आला. ह्या किल्ल्यावर वेताळ मंदिर आहे. हरिहरचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे तेथे चढायला कातळपायऱ्या आहेत. चढाईनंतर पूर्वेकडे लहानसा तलाव लागतो. काठावर हनुमानचे मंदिर व बाजूला चौथ्यावर महादेवची पिंड व नंदी आहेत. आजूबाजूला चार ते पाच पाण्याने भरलेल्या कातळ टाक्या दिसतात.
डावीकडे खाली उतरून तटापर्यंत जाता येते. या किल्ल्याला चौफर बेलाग कातळकडा आहे. येथील ऐंशी अंश असलेल्या कातळ पायऱ्या चित्तथरारक आहे. या टेकडीच्या माथ्यावरून सभोवारचे दृश्य मात्र फारच छान दिसते. उत्तरेला नजर फेकताच वाघेरा तर दक्षिणेला वैतरणा तलावाच्या पार्श्वभूमीवर उभे असलेले कावनाई व त्रिंगलवाडी किल्ल्याचे डोंगर फारच आकर्षक दिसतात. पूर्वेला कापड्या ब्रह्मा व त्यांच्या मागे ब्रह्मगिरीचा किल्ला उर्फ त्र्यंबकगड दिसतो. हा किल्ला पर्वताच्या पायथ्यापासून चौरस दिसतो, परंतु त्याची रचना प्रिझमसारखी आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर त्र्यंबकेश्वरच्या तीन किलोमीटर अलीकडे डाव्या बाजूला असलेल्या गावाकडून मोखाड्याकडील रस्त्याने गेल्यास निरगुडपाडा हे किल्ल्याच्या पायथ्याचे गाव लागते. नाशिक त्र्यंबकेश्वरकडून जव्हारकडे जाणाऱ्या रस्त्याने सापगावकडे जाताना त्र्यंबकपासून पंधरा किलोमीटर वरच्या लागणाऱ्या हर्षवाडीकडे पोचल्यावर किल्ल्याला जाता येते. कसारा खोडाळा मार्गावरून जाताना देवगावपासून एक किलोमीटर अलीकडेच डाव्या बाजूस असलेल्या खोडाळा टाके हर्ष मार्गाने गेल्यास निरगुडपाडा हे किल्ल्याच्या पायथ्याचे गाव लागते. चला तर मग या ऐतिहासिक किल्ल्याला भेट द्या. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तुमचे अभिप्राय आणि सूचना असल्यास आमच्यासोबत शेअर करा. आम्ही लवकरच भेटू. स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. धन्यवाद.